सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
तपासी अधिकाऱ्याच्या गैरहजेरीत कागदपत्रांमध्ये छेडछाड करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यातील तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांचे काल दिनांक 28 ऑक्टोबर रोजी निलंबन करण्यात आले. आज दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या अधिक माहितीनुसार nashik रोड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील तपासात जप्त केलेल्या मूळ दस्तऐवजांच्या पुराव्यांसोबत छेडछाड करत ते नष्ट करण्याच्या उद्देशाने बनावट नोंदणी घेत खोटे दस्तऐवज गिरी यांनी तयार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी निलंबित केलंय. nashik रोड येथील विभागीय उपसंचालक कार्यालयातील शिक्षण फिर्यादी शिक्षण उपसंचालक भाऊसाहेब चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित आरोपी लेखाधिकारी उदय पंचभाई, जळगाव येथील माध्यमिक वेतन पथकातील अधीक्षक संशयित राजमोहन शर्मा यांच्या विरुद्ध nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून प्राप्त मूळ हस्तलिखित आवक जावक नोंदवही गिरी यांनी स्वतःच्या कक्षात मागवून घेतली. त्या नोंदवहीत जावक नोंदी घेऊन बनावट दस्तऐवज तयार केल्याचा ठपका गिरी यांच्यावर ठेवण्यात आलाय. गिरी यांची काही दिवसांपूर्वी सरकारवाडा पोलीस ठाण्यात दुय्यम निरीक्षक पदी बदली करण्यात आली होती, मात्र ते पोलीस ठाण्यात हजरच झाले नाही. या गुन्ह्याचा तपास nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्याकडे देण्यात आलेला आहे. दरम्यान ते रजेवर असताना गिरी यांनी स्टेशन डायरीत कोणतीही नोंद न करता तसेच लेखी आदेश न देता मूळ हस्तलिखित आवक जावक नोंदवहीत पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने फेरफार करत खोटे दस्तऐवज तयार केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.